तर नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. संभुआप्पा आणि बुवाफन या मठात आम्ही आलेलो आहोत. तर आजूबाजूला जे आहेत ते नारळ आणि त्याची दुकानं आहेत.
काढा का चप्पल येतं या.
पुढे तिथंच काढू ना, आज कमी जरा. तर मंदिर दाखवते तुम्हाला पुढच्या बाजूने कसं आहे. उरूस असल्यामुळे लाइटिंग वगैरे सगळे त्यांनी लावलेली आहे. समोरची बाजू आता दाखवते. समाजाला समतेची वाट दाखवणाऱ्या वारकरी संप्रदायाचा एक धागा हा आपल्या सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरशी जोडण्यात आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे येथील संभुआप्पा आणि बुवाफन दर्गा हे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान गेली 350 वर्ष एकोप्याचा विचार पुढे नेत आहे. इथं दर्शनाला येणारा प्रत्येक भाविक श्रद्धेनं या दोन्हीही संतांचं दर्शन घेतो. फक्त एकाचंच दर्शन घेतलं तर ते दर्शन अधुरं राहिल्याचं मानलं जातं. इस्लामपूर हे 90,000च्या घरात लोकसंख्या असलेलं निमशहरी गाव. त्याच्या शेजारी पूर्वी उरुण गाव होतं. या दोन्ही गावांच्या मधोमध उरुणावती देवीचं मंदिर होतं. कालांतराने ही दोन्ही गावं जोडली जाऊन उरुण इस्लामपूर हे एकच गाव झालं. 350 वर्षापूर्वी इथं समतेचं एकतेचं बीज रोवलं ते श्री संभुआप्पा आणि बुवाफन उरसातून. संभू आप्पांनी त्यांच्याही आधी 300 वर्ष होऊन गेलेल्या बुवाफन यांना गुरु मानलं, कारण त्यांना तसा दृष्टांत मिळाला. कोल्हापूरला जाताना वाटेत ते इस्लामपुरात थांबले. ते कायमचे इथलेच झाले. हातमागावर कापड विणून ते विकण्याचा त्यांचा व्यवसाय होता. संभुआप्पा आणि बुवाफन यांचं नातं गुरु शिष्याचं. संभुआप्पा हे लिंगायत कोष्टी समाजातील सत्पुरुष, तर बुवाफन हे संभू आप्पांचे गुरु मुस्लिम समाजातील. वारकरी संप्रदायानं 18 पगड जाती जमातींना एका पंक्तीत आणलं आणि संभुआप्पा बुवाफन जोडीनंही तेच कार्य केलं. ही जोडी कबीर कमाल या गुरुशिष्य जोडीचा अवतार मानली गेली.
पंढरपूरनंतर पांडुरंगाचं वास्तव्य हे इस्लामपुरात असतं अशी इथली श्रद्धा आहे. एकदा संभू आप्पांकडे आलेल्या काही लोकांनी गावातले शेजारपाजारचे लोक पंढरपूरला गेले, पण आम्हाला परिस्थितीमुळे जाता आलं नाही अशी खंत व्यक्त केली. तेव्हा संभुआप्पा तात्काळ उठले आणि त्या लोकांना जवळच्या भांडारमाळावर घेऊन गेले. तिथं सर्वांना भावसमाधी लागली. त्या अवस्थेतच त्यांना चंद्रभागा स्नान आणि श्री विठ्ठलाचं दर्शन झाल्याची अनुभूती आली. पंढरपूरमधील श्री विठ्ठलाचं दर्शन काही मोजक्याच लोकांना आपण घडवलं, ते सर्वांना घडायला पाहिजे या विचारातून त्यांनी पंढरपूरनंतरचा सर्वात मोठा गोपाळकाला हा इस्लामपुरात सुरू केला. तो उत्सव अजूनही मोठ्या उत्साहानं साजरा होतो. या उरुसाविषयी मठाचे मठाधिपती म्हणतात की कार्तिक पौर्णिमा हा श्री संभू आप्पांचा जन्मदिवस. पौषमास वद्य नवमी शके 1662 रोजी संभू आप्पांनी जिवंत समाधी घेतली आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी इरुबाई आणि पुत्र श्री बाबू आप्पा यांनी मठाचा कार्यभार पाहण्यास सुरुवात केली. त्यांच्या काळापासूनच उरूस भरवण्याची इथं प्रथा सुरू झाली. कार्तिक शुद्ध दशमीच्या दिवशी 5 चांदण्या असणारा एक भाग म्हणजेच नक्षीदार कापड मंडप त्याचा बांधला जातो आणि गूळ साखर वाटून उरसाला सुरुवात केली जाते. ती प्रथा आजसुद्धा जोपासली जाते. यावेळी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि सर्वजण सन्मानपूर्वक आपली परंपरागत सेवा बजावतात. एक दिलाने मंडप चढून आनंदोत्सव साजरा करतात. मंडप उभारणीसाठी वापरले जाणारे मोठे लाकडी खांब म्हणजे विविध जाती धर्माचे प्रतीक. संभुआप्पा बुवाफन हा उरूस म्हणजे सर्वसामान्यांचा उत्सव. यात्रा काळात गलफ घालणे, दंडस्नान घालणे, 5 नारळांचं तोरण बांधणे, फकीर पूजणे, मलिदा किंवा पेढे वाटणे याद्वारे यथाशक्ती भक्ती आणि नवसफेड इथं केली जाते. कार्तिक वद्य प्रतिपदेच्या दिवशी गलफेचा पहिला मान हा पोलीस पाटलांचा असतो, कारण खिलजी पाटील हे संभू आप्पांचे मित्र. त्यांची समाधी आजही इथं मठात आपल्याला दिसून येते. खिलजी पाटील हे मोठे जमीनदार. त्यांनी त्या काळी 100 एकर जमीन मठाला दिली आणि त्यामुळेच त्यांचा वतनदार म्हणून गावातील पोलीस पाटलांना हा मान दिला जातो. सर्व मतभेद, भांडणतंटे विसरून सारा समाज एकत्र येतो. आजूबाजूच्या खेड्यापाड्यावरील लोकसुद्धा उरुसाला, यात्रेत आणि मठात दर्शनासाठी सुद्धा येतात. इस्लामपूरवासीय आवर्जून उरसाला येतात आणि फकीर होतात, तोरण बांधतात आणि संभुआप्पा बुवाफन की दस्तूरधीन असा गजर करतात.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आम्ही यात्रेत खरेदी केलेल्या वस्तूसुद्धा नक्कीच बघा. इथं जाते, पाटा, वरवंटा अशा बऱ्याच वस्तू ह्या मुबलक प्रमाणात असतात. म्हणजे खूप साऱ्या ज्या आजी असतात त्या ह्या सगळ्या दगडी वस्तू, आपल्या पारंपरिक वस्तू धरून बसतात. त्यांची किंमत आपल्याला जास्त वाटते, पण त्या पाठीमागे त्यांची मेहनतसुद्धा तितकीच असावी. कमी जास्त करून सुद्धा ते देतात. तुम्हाला आवडल्या तर नक्कीच ह्या वस्तू घ्या. अतिशय सुंदर असे मातीचे सुबक जातं आहे, पाटा वरवंटा आहे. आणि हे काय मावशी?
धुण्याचा दगड.
हा, धुण्याचा दगड आहे. तर फरशीवर कसं धुतलं जात नाही धुणं, म्हणून मस्त असे आता हे दगड आले आहेत. तर याच्यावर आपण धुणं सुद्धा वॉशरूम मध्ये धुवू शकतो. त्याच्यानंतर हे बघा पाट आहे, पोळपाट, खूप जड आहे. याची काय किंमत आहे मावशी?
याची 500 रुपये, याची 500, याची 600, याची 700.
हे पण याचंच आहे का? काय म्हणतात याला?
अगरबत्ती.
अगरबत्तीचं, चिनी मातीचंच म्हणतात ना?
चिनी मातीच नाही, मालबरी.
बरोबर, मार्बल, मार्बल हा. आणि इथं खलबत्ता सुद्धा आहे. हा पण मार्बल, हा चिनी याचाच आहे ना, मार्बलचाच आहे. तर आपल्याला जसे लागतील त्या पद्धतीने आहेत बघा. याची बनावट खूप छान आहे. हा ग्रीन आहे, त्याच्यानंतर हा व्हाईट. आणि मस्त बघा आपण शोपीससाठी जातं घेतो की नाही त्या पद्धतीचे जाते सुद्धा असे छोटे आहेत आणि ते फिरवता सुद्धा येतात. आणि आणखी बघा हे सगळ्यात छोटं. तर आपण असं रुखवतात लग्नात ठेवू शकतो अशा पद्धतीनं छान अशा आहेत. काय किंमत आहे मावशी याची?
याची 500 रुपये, याची 600 रुपये.
हे मोठं 600ला. हे तुम्ही स्वतः बनवतात काय? स्वतः
हा, स्वतः नाही, ती स्वतः हाताने बनवतो.
स्वतः बनवतात?
हे राजस्थानी.
अच्छा. तर बघा आपण अखंड दिवा लावण्यासाठी असा छान दिवा आहे, मातीचा दगडी दिवा. तर इथं वात टाकू शकतो आणि मग हळूहळू ती पुढे सरकवायची. छान आहे बघा. आणि आजूबाजूने काम सुद्धा खूप छान केलेलं आहे. आणि हे लहान मुलांना आपण गुटी उघडून देतो की नाही, ते आहे, तो दगड आहे. तर सुरुवातीला आपल्या ज्या आजी पणजी होत्या त्या अशा लहान मुलांना जायफळाची त्याची घुटी जी आहे ते उघडून द्यायच्यात आणि मग बाळाला जे आहे ते बाहेरची कुठलीच औषधीची गरज पडायची नाही. तर हे सुद्धा खूप छान आहे. आणि हे बघा हे पाटे आहेत, अगदी लहान साईज आहे याची. याच्यापेक्षा पण छोटा येतो का?
नाही नाही, तेवढा.
एवढाच येतो का पाटा?
हा, तो मोठा आहे.
आणि हे त्याचे वरवंटे आहेत बघा.
तर खूप छान आहेत. आणि हे मोठं जातं आहे बघा, याच्यात आपण चढू सुद्धा शकतो. अगदी मस्त काम केलेलं आहे त्याच्यावर. आणि खालची बघा, हे स्थिर राहतं आणि हा वरचा दगड जो आहे तो फिरतो. हे कितीला आहे मावशी? 2500ला आहे. आणि हा उखळ बघा, तर त्या मावशींकडे सगळ्या प्रकारचे असे खलबत्ते आहेत, पाटावरवंटा आहे. तर छान आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर मावशीच्या स्टॉलला भेट द्या. <laughs> तुमचं नाव काय मावशी? लता. लताबाई. तर लता मावशींच्या स्टॉलला भेट द्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील अशा वस्तू तर.
अजय केवढ्याला आहे लहान? 150. दुसरी कॉस्मेटिक काय घेणार आहे का तुम्ही? बघ हे हे बघ, हे किती छान आहे बघ हे.
घेणार रे मम्मी.
ठीक आहे.
हे कितीला आहे दादा?
कुठले? 120 ला हे दोन साडे 120 ला मॅडम. सर कळाबरोबर कुठलाही घ्यायचं, जे पसंत आहे ते घ्या.
इथून हे 120 ला सगळे,
हो, 120 ला.
ते पण 120 ला तेच आहेत ना ग ते.
हे 30 आहे.
नाही, हे 60 रुपयाला येते. हे याच्यामध्ये अंगठी नाही ना.
अच्छा, हे 60 ला बिना अंगठीचं आणि हे 120 ला.
हां हां, बिगर अंगठी. हां, त्याच्यामध्ये कानातलं आणि रिंग आहेत.
हे बघ, हे पण छान आहे. हे बघ, हे नजर न लागू म्हणून. आणि हे कितीला? हे पण 120 लाच.
हां, सर 120ला येते.
हे कमी द्यायला पाहिजे ना.
ते जास्त रेटच्याच आहे मॅडम.
<laughs>
खरंच ते 180 200 रुपये रेट त्या आपण हे ते मराठीमध्ये टाकलेलं असतं.
हे तू असं घेतलं ना? असं नाही, असं नाही, वेगळंच आहे आपलं ते.
चला निघा.
पप्पा पप्पा नाही, मी बघा तिकडे.
थोडी कुठे इकडे
हा,
कुठे आले इकडे थोडी
हे बघा, याच्याने झूम केलंय. सोने का
आलो टॉपला आला दादा, टॉपला एक नंबर टॉपला आलोय. बघतोय ते टॉपला आहे दादा.
You you you
उतरणं चालू झालं. आता ते टॉपला आला.
वा मम्मी.
कुठे आहे ती? चालू झालं, भरून गेलं. कुठे आहे ती?
तिकडं.
कावडिया मारुती का सदा चालू होणार आहे, सुरू होणार आहे. काकाला, काकीला, मामाला, मामीला, भैयाला, भाभीला, दीदीला सगळ्यांना तिकीट द्या. बुकिंग मास्टर बाटो बाटो सभी को बाटो, नंबर नंबर थी बारी बारी से चलेंगे खेल निकला.
आपण घेतलं होतं व्हाईट.